पैसा कमवण्यासाठी लोक जीवाचं रान करतात. अनेकांना असं वाटतं की भौतिक सुख मिळवायचं असेल तर पैसा हवाच. पण काही लोकांकडे करोडो रुपयांची संपत्ती असूनही ते त्याचा त्याग करून वेगळा मार्ग निवडतात. अशीच एक व्यक्ती आहे ज्यांनी आपल्या वडिलांची संपत्ती सोडून बौद्ध भिक्षू होण्याचा निर्णय घेतला आहे. आपल्या कुटुंबाची अफाट संपत्ती सोडून तो फक्त 18 वर्षाचा होता तेव्हा त्याने धैर्याने बौद्ध भिक्षू बनण्याचा निर्णय घेतला होता. हा व्यक्ती नेमका कोण? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. लोक पैसे कमवण्यासाठी खूप मेहनत करतात. आज मेहनतीच्या जोरावर अनेकांनी मोठी संपत्ती कमवली आहे. अनेक मोठ्या उद्योगपतींनी आपल्या शेवटच्या काळात पैसा सर्व काही नसल्याचं म्हटलं होतं. पैशाने सगळंच मिळतं असं नाही, काही गोष्टी त्यापेक्षाही अधिक मौल्यवान असतात. अशीच एक घटना आम्ही तुम्हाला सांगत आहोत, जेथे एका अब्जाधीशांच्या मुलाने भौतिक जीवनाला महत्त्व न देता आध्यात्मिक जीवन जगण्याचा निर्णय घेतला आहे. त्याने कोट्यावधींची संपत्ती सोडली आणि संन्यासी झाला आहे. ananda krishnan, ज्यांना एके म्हणून देखील ओळखले जाते, ते भारतीय फोन कंपनी एअरसेलचे मालक होते, जे एकेकाळी प्रसिद्ध IPL संघ चेन्नई सुपर किंगचे स्पॉन्सर देखील होते. तमिळ वंशाच्या या टेलिकॉम टायकूनच्या घरी जन्मलेल्या ven Ajahn Siripanyo यांनी वयाच्या 18व्या वर्षी बौद्ध भिक्षू व्हायचा निर्णय घेतलाय. हे घराणं दूरसंचार माध्यमे, तेल आणि वायू, रिअल इस्टेट अशा अनेक गोष्टींचा व्यवसाय करतं. ananda krishnan यांचं स्थान मलेशियातील सर्वात श्रीमंत व्यक्तींमध्ये आहे. ananda krishnan यांनी संपत्ती सुमारे 40,000 कोटींपेक्षा जास्त आहे. मलेशियाचे अब्जाधीश ananda krishnan यांना ven Ajahn Siripanyo ह्या एकुलता एक मुलगा आहे. त्याने त्याच्या सर्व संपत्तीचा त्याग तो आता बौद्ध भिक्षू बनला आहे. वयाच्या 18व्या वर्षी ven Ajahn Siripanyo हे आपल्या आईच्या कुटुंबाला भेटण्यासाठी थायलंडला गेले होते. या दरम्यान त्यांना जो अनुभव आला त्यामुळे त्यांनी कायमस्वरूपी संन्यासी जीवन जगण्याचा निर्णय घेतला. त्याने साधे जीवन स्वीकारले आहे, ज्यामध्ये भिक्षा मागणे याचा अर्थ धर्मादाय देणगी म्हणून पैसे, अन्न किंवा इतर वस्तू मागणे यांचा समावेश आहे. सिरिपेन्योचे बालपण लंडनमध्ये गेले आणि युकेमध्ये शिक्षण झाले आहे. सिरिपान्योचा विविध संस्कृतींशी संपर्क होता. त्याला बौद्ध धर्माबद्दल आकर्षण वाटू लागले. तो बहुभाषिक असून इंग्रजी, तमिळ आणि थाईसह 8 भाषांमध्ये तो पारंगत आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.